आयुष्यभर ज्यांनी विरोधात विरोध केले ते आज एकत्र येऊ शकतात. आम्ही तर एका घरातले आहोत. जर मग आमच्या एका घरातलं जर परत जर काय जुळणार असेल तर त्यामध्ये अडचण काय आहे?
राज्यातील 267 नगर परिषद व नगरपालिका निवडणुकांच्या धामधुमीनं महायुतीतील तणाव शिगेला पोहोचला असून शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत नाराजी आता उघडपणे चव्हाट्यावर आली आहे. निवडणुका, गुन्हे, अंतर्गत आरोप प्रत्यारोप आणि महायुतीतील उफाळलेल्या अविश्वासाच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटातील काही महत्त्वाचे नेते पुन्हा मातोश्रीकडे नजर वळवताना दिसत आहेत. परिणामी ठाकरे गटात मोठ्या प्रमाणावर घरवापसी सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर पकडतीये. गेल्या 2 दिवसात शिंदे गटातील दोन महत्त्वाच्या नेत्यांच्या ठाकरे गटात झालेल्या प्रवेशामुळे मातोश्रीचे दरवाजे परतणाऱ्यांसाठी खुले झाल्याचा संदेश स्पष्टपणे दिला गेलाय. ठाण्यातील शिंदे गटाचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या विभागातील उपविभाग प्रमुख आबा मोरे आणि कोपरी पाचपाखडीतील जवळपास 100 कार्यकर्त्यांनी तसंच नवी मुंबईचे सहसंपर्क प्रमुख शिरीष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं शिंदे गटात स्पष्ट बेचैनी निर्माण झाली आहे. दरम्यान महाड नगरपालिका निवडणुकीच्या दिवशी मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले व राष्ट्रवादी नेत्या स्नेहल जगताप यांच्या समर्थकात निर्माण झालेल्या तणावानं वातावरण चांगलंच तापलं. पिस्तूल दाखवल्याच्या प्रकरणात विकास गोगावले यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर भरत गोगावले यांनी आमचे मातोश्रीशी संबंध कायम आहेत असं जाहीर वक्तव्य करत शिंदे गटातील नाराजीला उघडपणे शब्द दिले. कोकणात आमदार निलेश राणे यांनी भाजप नेत्यांवर संशयास्पद रोकड प्रकरणी गंभीर आरोप करत पोलिसांकडे तक्रारी दिल्या. त्यांच्यावरच उलट गुन्हे दाखल होत असल्याचा आरोप त्यांनी केला, ज्यामुळे महायुतीतील परस्पर अविश्वास आणखी वाढलाय. याशिवाय शिंदे गटातील आमदार संतोष बांगर आणि माजी आमदार शहाजी पाटील यांच्या विरोधात झालेले गुन्हे व छापे पाहता टार्गेट आम्हालाच केलं जातंय अशी भावना शिंदे गटात वाढत आहे. दुसरीकडे भाजपकडून देण्यात येणाऱ्या 100%चा नारा, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं आक्रमक नेतृत्व आणि अजित पवार गटाला मिळणारं प्राधान्य यामुळे शिंदे गटात अस्वस्थता अधिकच गडद होत चालली आहे. महानगरपालिका निवडणुकात काही ठिकाणी भाजप शिंदे गट समोरासमोर उभे राहिल्यानं युतीतील ताण स्पष्टपणे जाणवतोय. कणकवलीत ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र आघाडीच्या माध्यमातून लढल्यानं नवीन समीकरणांची कुजबूज सुरू झाली आहे. शिंदे गटात गेलेले अनेक पदाधिकारी पुन्हा मातोश्रीकडे परतू लागल्यानं आगामी महिन्यात राज्यातील राजकारणात नाट्यमय घडामोडी घडण्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहेत.
महापालिका निवडणुका जवळ आल्यानं भाजप विरुद्ध शिंदे शिवसेना संघर्ष आणखी तीव्र होणार असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात असून सध्याची परिस्थिती ही केवळ ट्रेलर असल्याचं चित्र अनेक जाणकार रंगवत आहेत. Bureau report, Maharashtra news 24.